मकर संक्रांतीनंतर काही राशींचं नशीब अचानक बदलणार आहे. अडकलेली कामं पूर्ण होतील, पैसा येण्याचे नवीन मार्ग उघडतील आणि काही लोकांचं आयुष्यच वेगळ्या दिशेने वळेल. पण या बारापैकी फक्त पाच राशींवर विशेष कृपा असणार आहे. त्या कोणत्या आहेत, शेवटपर्यंत नक्की ऐका. चौदा जानेवारी रोजी सूर्याचे मकर राशीत संक्रमण, पाच राशींना मिळणार शुभ फळे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी सूर्य शनीच्या मकर राशीत संक्रमण करेल. या संक्रमणाला मकर संक्रांती म्हणतात. साधारणपणे शनीच्या राशीत सूर्याचा प्रभाव अशुभ मानला जातो, परंतु येथे शनी देखील वाईट परिणाम देत नाही. परिणामी हे संक्रमण पाच राशींना शुभ परिणाम देईल. त्यातली पहिली रास आहे ती म्हणजे मेष. मेष राशीसाठी तुमच्या पाचव्या घराचा स्वामी सूर्य आता तुमच्या दहाव्या घरात संक्रमण करत आहे. हे संक्रमण तुमच्या कारकिर्दीत नवीन उंची आणते. सूर्याचे दहाव्या घरात आगमन तुमच्या कामात तेज वाढवेल, पदोन्नतीची चर्चा तीव्र होईल आणि तुम्ही व्यवसायात तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकाल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. तुमचे आरोग्य आणि उत्साह दोन्हीही शिखरावर असतील. दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीसाठी तुमच्या लग्नाचा स्वामी सूर्य आता तुमच्या सहाव्या घरात संक्रमण करत आहे. सिंह राशीसाठी हा विजयाचा काळ आहे. जर तुम्ही बऱ्याच काळापासून नोकरी शोधत असाल तर तुमचा शोध अखेर पूर्ण होईल. तुमची कार्यक्षमता आणि समर्पण सर्वांना तुमची प्रशंसा करण्यास प्रेरित करेल. व्यवसायात आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे आणि तुमचे आरोग्य देखील चांगले राहील. तिसरी रास आहे तूळ रास. तूळ राशीसाठी तुमच्या अकराव्या घराचा स्वामी सूर्य आता चौथ्या घरात प्रवेश करत आहे. तूळ राशीसाठी भौतिक सुखसोयींचे दरवाजे उघडतील. नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रयत्नांना तुमच्या कारकिर्दीत यश मिळेल आणि प्रगतीच्या संधी निर्माण होतील. तुम्हाला तुमच्या आईच्या आरोग्यावर काही पैसे खर्च करावे लागतील, परंतु एकंदरीत तुम्हाला मानसिक शांती मिळेल.
चौथी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी तुमच्या दहाव्या घराचा स्वामी सूर्य आता तुमच्या तिसऱ्या घरात प्रवेश करत आहे. हे संक्रमण तुमचा आत्मविश्वास वाढवेल. तुम्हाला कामासाठी लहान प्रवास करावे लागू शकतात, जे भविष्यात फायदेशीर ठरेल. व्यवसायात नवीन कल्पनांवर काम करण्याची ही योग्य वेळ आहे. तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल आणि तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे संबंधसुद्धा खूप सौहार्दपूर्ण राहतील. पाचवी आणि शेवटची रास आहे धनुरास. धनुराशीच्या कुंडलीत तुमच्या नवव्या घराचा अधिपती सूर्य आता तुमच्या दुसऱ्या घरात प्रवेश करत आहे. सूर्याचे हे भ्रमण धनुराशीसाठी भाग्यवान ठरेल. तुम्हाला तुमच्या वडिलांकडून आणि तुमच्या नशिबातून पूर्ण सहकार्य मिळेल. वडिलोपार्जित मालमत्तेतून नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. तुमचे बोलणे शक्तिशाली असेल, ज्यामुळे तुम्ही गोंधळलेली कामे देखील सोडवू शकाल. जर तुमची रास यामध्ये आली असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका आणि ज्यांचं नशीब बदलण्याची वाट पाहत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा. अशाच रोजच्या राशी संकेत आणि भाग्य बदलणाऱ्या अपडेटसाठी आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या खास राशी संकेतमध्ये. धन्यवाद.